कोण असं विकट हास्य करताय?
अरे मीच तो अमृतवाची प्राप्ती करणारा गजासूर.
अरे गजासुरा, महादेवाने दिल्या वरामुळे तू फार उन्मत्त झालायस. ही अमरावती आम्हा देवांची आहे, ती सांभाळण्याची जबाबदारी या इंद्राचे, हे विसरू नकोस.
हे इंद्रदेवा, तुझे बाजू बरोबर बंद कर आणि आमचं म्हणणे.
अरे असं लागत तर कर युद्धाची तयारी.
कर मग.
हे इंद्रदेवा, तुझी ही इंद्रपुरी माझ्या स्वाधीन कर. गजासूर! अरे देवेंद्र, अमर हो.
अरे देवा, इथे पण गेलास काय? बघतो बघतो तुझ्याकडे.
इंद्राची अमरावती काबीज करून, इंद्राची अमरावती काबीज करून गजासूर ब्रह्मदेवांना भेटण्यासाठी सत्यलोकी निघाला.
प्रणाम ब्रह्मदेवा, प्रणाम.
आशीर्वाद आहे देवेंद्रा. देवेंद्रा, या ब्रह्मपुरीमध्ये तुमचं स्वागत आहे. कसं काय आज येणं गेलं या ब्रह्मपुरीमध्ये?
ब्रह्मदेवा, त्या गजासुरापासून आम्हा देवांचे रक्षण करा. त्या गजासुराने अमरावतीचं राज्य काबीज करून आम्हा देवांचा अतोनात छळ चालू केला आहे.
देवेंद्रा, महादेवाच्या वराने हा गजासूर फार उन्मत्त झाला आहे. यावरती उपाय श्री महादेव सांगू शकतात. आपण विष्णू समवेत कैलासावर महादेवांच्या भेटीला जाऊया.
ठीक आहे ब्रह्मदेवा.
गजासूर,
अरे ब्रह्मदेवा, सृष्टीचा कर्जा करविता.
अरे अहंकारी गजासुरा, तुझ्या शक्तीचा तुला फार गर्व झाला आहे. अहंकार जास्त काळ टिकायचा नाही हे लक्षात ठेव.
हे बोल, तुझी बाय जोडून बंद कर.
ठीक आहे तर कर मग युद्धाची तयारी.
हा कर वाट. ब्रह्मदेवा, तू पण म्हणून पळून गेलास. बघतो
युद्धात युद्धात पराभव झाल्यानंतर देवेंद्र ब्रह्मदेव महादेवाच्या भेटीला कैलासावरी निघाले.
देवाधिदेव महादेवांचा जय जयकार असो. देवाधिदेव महादेवांचा जय जयकार असो.
देव, या कैलासावर येण्याचं कारण तरी काय?
महादेवा, त्या गजासुरापासून आम्हा देवांचे रक्षण करा. तुम्ही दिलेल्या वरामुळे तो गजासूर फार उन्मत्त झालाय.
महादेवा, त्या गजासुराचा अंत केव्हा व कोणाच्या हातून होणार आहे हे देखील आम्हाला सांगा. देव, तुम्ही निश्चिंत राहा. गजासुराचा अंत फारच जवळ आलेला आहे. गजासुराचा अंत बाल गणेशाच्या हातून होणार आहे, तरी आपण त्याची आराधना करूया.
ठीक आहे महादेवा, या पूजेला आताच प्रारंभ करूया.
शिवनंदना तुझे गुण गाताना, शिवनंदना तुझे गुण गाताना, होई माझा आनंद मना, होई माझा आनंद मना, मोरया मोरया श्री गणा, मोरया मोरया श्री शिवनंदना तुझे गुण गाताना, शिवनंदना तुझे गुण गाताना, होई माझा आनंद मना, होई माझा आनंद मना. मोरया मोरया श्रीगणा, मोरया मोरया श्रीगणा. शिवनंदना तुझे गुण गाताना, शिवनंदना तुझे गुण गाताना, होई माझा आनंद मना, होई माझा आनंद मना. मोरया मोरया श्रीगणा, मोरया मोरया श्रीगणा. गणाधिपती गणेशाचा जय जयकार असो. गणाधिपती गणेशाचा जय जयकार असो.
देव हो, तुमच्या मनीचा भाव मी जाणला आहे. त्या उन्मत्त गजासुराचा अहंकार मी लवकरच संपुष्टात आणणार आहे. आपण देव निश्चिंत राहा.
गणाधिपती गणेशाचा विजय असो. गणाधिपती गणेशाचा विजय असो.
हे मोठा पोरा, कोण आहेस तू आणि माझी वाट अडवून चाल बाय.
शिवपार्वती पुत्र गणेश आहे आणि मी तुझ्या समाचारासाठी आलेलो आहे.
मोठा पोरा, असेल सामर्थ्य तर चल बाय.
अरे गणेशा, अरे गणेशा, मी अमर आहे. गजासूर, अरे एवढाच तू. हे गणेशा, देवा, हे गणेशा, हे देवा, माझा अंतर दर्शन हवे, कृपा करून मला अभय द्या देवा, देवा मला अभय द्या. हे गजासुरा, आजपासून तो माझे राखा.